उन्हाळ्यामध्ये थंडगार असे मस्त दही वडे आज आपण बनवणार आहोत, ते अगदी सोप्या पद्धतीने. अर्धा तास जरी उडदाची डाळ भिजवली तुम्ही तरी असे मऊ लुसलुशीत दही वडे बनतात. हे पहा, अगदी जाळीदार छान झालेत. चला तर पाहूया. ही उडदाची डाळ मी अख्खे उडीद आहेत बिना सालीचे, हे अर्धा तास भिजवली होती नॉर्मल पाण्यामध्ये. हे पहा, ज्या ही डाळ अशी तुटली म्हणजे छान भिजलेली आहे. इतपत आपल्याला डाळ भिजवायची आहे आणि मिक्सरला अगदी स्मूथ वाटून घ्यायचं आहे बॅटर. हे पहा, या प्रकारे याला एकसारखं छान फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून वडा आपला अगदी फ्लफी होईल आणि एकदम स्मूथ होईल. हे पहा, याला एक दोन मिनटं तरी छान फेटून घ्या. हे पहा, मस्त फुललं आहे बॅटर, भरपूर फेटलं आहे मी ह्याला. आता एका भांड्यामध्ये थोडंसं पीठ टाकून बघा. हे पहा, वरती तरंगतंय हे पीठ. आता आपण याचे वडे तयार करून घेऊ शकतो. इतपत फेटायचं आहे आपल्याला. मी बारीक कट करून हिरव्या मिरच्या, आलं आणि जिरं टाकलं आहे. ह्याच्यात काही नाही टाकलं तरीही चालेल. आणि चवीनुसार मीठ. आता याला एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलं होतं आधीच. हे पहा, आता तेल छान गरम झालं आहे. आपण हलकेच वडे सोडून घेऊया. खूप जास्त पातळ नका करू पीठ. मी मिक्सरमध्ये पीठ वाटून घेताना त्यात पाणी नव्हतं टाकलं, थोडं हलकं पाणी टाकायचं जर डाळीमध्ये असेल तरच. खूप जास्त पीठ पातळ झालं तर वडे छान गोल नाही येणार. हे पीठ घट्टसरच ठेवा आणि मीडियम गॅसवरती वडे तळून घ्या, म्हणजे आतूनही छान तळल्या जातात. हे पहा, मस्त रंग आलाय. हे वडे असेही खायला छान लागतात रसमसोबत वगैरे. आता हे आपण वडे काढून घेऊया. हे संपूर्ण वडे असेच तळून घेतलेत मी. हे पहा, मस्त गोल होतात. जर बॅटर तुमचं करेक्ट कन्सिस्टन्सीमध्ये असेल तर, छान घट्टसर असेल तर. आता मी एक कोमट पाणी करून घेतलं आहे, ह्यात तुम्ही मीठ टाकू शकता, मी मीठ नाही टाकलं आहे. याच्यावरती ताट ठेवून काहीतरी जड वस्तू ठेवा, म्हणजे पूर्ण वडे आपले पाण्यामध्ये छान भिजायला हवेत. एक पाच मिनटं ठेवा. पाच मिनटानंतर हे पहा, मस्त फुललेत वडे. आणि याला हलकेच दाबून बाहेर काढून घ्या. खूप जास्त पाणी काढलं तर वडे कच्चे कच्चे लागतील. याला हलकं थोडंसं ठेवा, म्हणजे मध्ये मध्ये थोडंसं पाणी राहिलं पाहिजे, जेणेकरून वडे मऊ होतील. आता असेच एका आपण प्लेटमध्ये ठेवून घेऊया आणि दह्याला छान फेटून घ्यायचं आहे. त्यात हवं तर तुम्ही साखर टाकू शकता, मी साखर नाही टाकलेली आहे, प्लेन दही आहे. थोडंसं मीठ टाकून दही थोडंसं पातळ करून घ्या, कारण जेव्हा वड्यावर टाकू आपण घट्टसर दही टाकलं तर ते शोषून घेतलं जाईल. थोडंसं हलकं पातळ टाकून घ्या. हे पहा, या प्रकारे.
आता याच्यावरती नुसतं तुम्ही जिरे पावडर, लाल तिखट, मीठ टाकून खाल्लं तरीही चालेल किंवा मग आपली चिंचगुळाची चटणी, हिरवी चटणी हे टाकून खाल्लं तरी मस्त लागतात. नक्की ट्राय करून बघा. अगदी मऊ लुसलुशीत कापसासारखे वडे बनतात या पद्धतीने जर तुम्ही बनवलेत तर. याला थंड करण्यासाठी अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवा. थंड वडे अजून छान लागतात. मी वरतून चाट मसाला, थोडंसं जिरे पावडर आणि लाल तिखट टाकलं आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त असे मऊ लुसलुशीत वडे तयार आहेत. Thank you.